त्या मम्मीलाच लय आणलं पाहिजे.
मम्मीला हाणलं पाहिजे. कोणी उपाटली नाही बा तिला.
हा, फुलं आले तर आणि उपटी नाही तोंड.
कोणच उपटी
हे लावायचे.
ते आताच नाही लावायचं दिदू.
ते म्हण ते असं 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 जमणार नाही ना.
काय
ते बाई
नको ना बाहेर काढू दादी.
हे सगळं तर ते ना म्हणजे लावायला आयुष्य
आई कुठे?
आईला असं तिथं जाग्यात लावायचं ते तेच त्याला नाही, पण आपल्याला
कळा ना
त्याला नाही म्हणजे सवा नाही ना. अजून एक आहे तर हा यो
ते पुढे हरविशी ना
नाही ये पण येईल.
ते आताच आताच नाही लावायचं दिदी.
आयो आई चल होतंय आणलं आम्ही. झालं आमच्या दादूनी त्यांनी झालं. हा आणले तर चला. दादांचं पण आणलंय. हा उया. चला. आई कुठं गेली काय माहित आता. बाबाला आणि त्यांना पण बोललेलं आणि आ- आता आईला साप लावा लागल. बाबा
कुठं चालला रे?
आईला साप लावा लागल. बाबाला आणि त्यांना आवाज दिलाय मी. आईला साप लावलेला आता. तुझी कशाची हे पुल्या आई असतो ते झालं. तायाची
ती पिशवी नेऊन दे. हा शिव, तू काय खातो? कुरकुरे.
हा, हे काय आहे?
रोप आहे तर ते.
मेथीची भाजी. मी टोपू ही तायाची भाजी मम्मी.
देऊ फोडून
अरे खोलून
फोडून तू खायची. कुणी आणले रे?
हा
कुणी आणलं?
तू हं.
मी आणलं. कधी आणलं मी? दादा गेलता आणायला, मी नव्हतो.
काय
दादा
कुठं?
भूर
हा
भूर गेलता.
हो.
ओ बाबा, हे काय आहे?
काय काय आहे रे?
हम्म?
हम्म?
बाबा, हे काय आहे?
काय दिसतंय तुला?
ही लिंड
रिंग्स. रिंग आहे ते, रिंग आता
लिंडत
रिंग.
लिंड लिंडत
हम्म. रिंग आहे रिंग.
लिंड
हम्म.
गोळे.
गोड आहे, गोड आहे का तिखट आहे?
हा नाही, छान आहे.
छान आहे. कुठं चालला रे?
बाबा काटा तोच.
काटा टोचतोय?
हा
चप्पल नाही काय नाही पायात. ते बघ मम्मी, बघ तिकडे भाजी उपटते, बघ ना.
नाही मी जाऊ.
जा ना, तुला येते उपटायला?
हा जा. हा येते.
येते.
हा
नीट नीट नीट. इथं कुठं पडतं बाबा ही.
मी उडी मार.
उडी मारली होय, मला वाटलं पडलाच.
हा हम्म.
अरे मेथीची भाजीला फुलं आले, ती काढ घ्यायची उपटून. हम्म
चल बोल, मेथीची भाजी उपटत आपण. मम्मी नाही, टलटीची भाजी उपटीन आणि आपण ना मेथीची भाजी उपटूत.
खुडून घे, खुडून. हा
चला
घेतली.
उपटून कशाला, खाली निबार असती खाली वर.
अहो मग ते निबार आहे ना, ते खुडून नाही येत, जे कवळी तीच खुडून येते.
मग कवळीच घ्यायची ना, मग निबार काय उपटून घ्यायची?
चला, मला तली तुटत तली ही ही मेथीची भाजी उपटू लादा तू निघली.
हम्म?
मी एकटे एकटेच उपटूता.
मी एकटीच उपटू का?
हे बाजा मेथी मेथीची भाजी किती उपटीले.
बास ग.
हा पापा, हेवलीच हेवलीच उपटील, हेवलीच उपटीली मी मेथीची भाजी हेवलीच.
ए तू कुठे हिंडतो दादू? किती तेवलीच होय, तेवलीच.
हा मग तुम्ही तुम्ही मला चालू लागत नाही.
आणि काय होईन रे? चल ना मग,
चला ना मग,
चल.
चला चला.
कांदा,
येतच
अरे ते लसूण तुडी तो सगळा.
लसूण लसूण नाही जेवा लागत ना आपल्याला. पाच पाच चालती जूत नंतर,
हम्म?
पाच चालची जूत नंतर उपटा ना तुम्ही पण.
कुतालची. ए अरे कवळी असन का रे?
तवली नस
नाही
मग
तवली नाही.
कामातून.
फुलं आलेत लय.
काय बाबा ती म्हणलं होतं एक जुडी तेवढी निघन तर फार फुलं आली पण कोणी उपटली नाही बा तिला.
येवली फुलं आलेत आणि उपटी नाही तो.
कोणच उपटी नाही ना. माझी दिदू आल्याशिवाय नाही बाबा कोणी उपटीत.
उपटी ते ना, उपटी ते.
हम्म.
आणि तुम्ही म्हणतात नाही उपटीत. इथलं आलो झालंय. मी तुम्हाला नाही तर आपण दोघी पण उप दोघं पण उपटू. या
तू काय बघतो शिव?
उपटा ना तुम्ही पण, उपटा ना.
ती मम्मी म्हणती ना काय कामाची नाही ती लई बरं असं.
येत येत त्या मम्मीलाच लय आणलं पाहिजे मग.
मम्मीला हाणलं पाहिजे
हा पैसा मग ती म्हणती ना तसं
का? कसं
असंच तुम्ही म्हणलं होतं आता.
तसं होय.
हा
हे तसं कशाला म्हणते रे मग? लई नाही भारी म्हणते हे ना, काही कामाची नाही.
हम्म. मग कामाची नाही.
अरे उपटते का
उपटिली ना, उपटिली ना, मला उपटावं लागते आपल्याला.
वळत.
हा उपटा ना तुम्ही पण, उठ ना तुमची तली.
हम्म.
आ काय म्हणली मम्मी?
हे काय बघतंय काय माहिती. ए तुझ्या पायात चप्पल नाही, मोकार नको फिरू कुठं पण.
कांदा बसतोय पाहतो. अयो
नाही
घरी हे घेतलंय मी, तिची बाग भरपूर घेतली मम्मी.
इथं नुसतं मोकार रान तोडवायला आहे.
कोथिंबीर बाबा भटाट
हे दादू काय बघू
कोथिंबीर.
कुठं होता?
बादात बादात इथं
हा इथं कुठं?
बादात इथं.
बागात.
पप्पा चला कोथिंबीर उपटायला चला इथलं.
कोथिंबीर वाळून गेली तिथे.
नाही ले नाही वाळून गेली कोथिंबीर, थोडी वाळूनच नाही गेली पप्पा ही कोथिंबीर वल्लीच आहे.
कोथिंबीर तशी का झाली रे? होय
या उपटीलय तांदा असं म्हणून म्हणून असं दिसतंय. नीट उपटव नाही तर नाहीतर ती कोथिंबीरच उपटीशील तू.
ते ते दादू तिथे किती फाटक येते बघ, तुझ्या माग बघ.
हा तिथे मम्मी
चल तिथे उठ.
मला नाही उपटायचे पप्पा मला.
हे फटाके किती इथं हे बघ.
पप्पा चला आपण कोथिंबीर उपटू तर.
तुला वाजवायचे तर फटाके तिथे तुला वाजवायचे का फटाके वाजवायचे?
हा? हा? फटाके मला नाही वाप वाजवायचे, मग मी घेते ना कोथिंबीर.
कोथिंबीर घेते होय.
भाजी तली कोथिंबीर नाही मग कोथिंबीर
गधाडी चांगली चांगली उपट की मग.
चांगली चांगली उपटी ते ताजी ताजी
ताजी ताजी भाजी. हम्म?
ताजी ताजी भाजी होईल माझी.
हम्म.
आता तिती तिती तली स चट होत
काय उपटी ती रे बाबा.
पण उपटत नाही ना कोथिंबीर.
ते आहे का चांगली?
ती तोंची
बास आहे बास.
बसता बस थोली लागन आपल्याला भाजी.
अरे थोडं वरून खुडकी मग कवळ कवळ.
तवलं तवलं उपटायला लावायचं.
कसं
तवलं तवलं झाला उपटिली आता.
तवलं तवलं.
शिव हात कोथिंबीर उपटिली सगळी. दोन चार दोन चारच उपटिली.
ए तिकडं नको जाऊ,
तिथलं ना तर जाऊच शिव.
अलीकडे.
पप्पा माने उदा
काय
ए माने उदा तिथं तिची मऊ
इथे फटाके वाजव की फटाकडे बघ किती इथं. हे बघ दादू
फटाके वाजवते. पप्पा ह्या फटाक्याच झाल होता
घे ना
ढली वाजवायला, नाहीतर इथंच वाजवत नाही तर तिथं नाही घेता येत आपल्या.
घे ना.
तर हे आहे तिथे वाजवते ह्या टमाटे ह्य भाज्या तिथे झाड लावण्यासाठी केलंय.
काय वजन कशात झाड लावायचे आपल्याला?
वाद्याचे त्यांचे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो हिला तर लाईक त्याला शेअर त्याला आणि चॅनलला सबस्क्राईब त्याला. बाय.